नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग पोलीस अधीक्षक श्री नितीन गणापुरे साहेब यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीमचं फॉर्म करण्यात आली होती. त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 4 आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता 11 मोटर वाहनं जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक अग्निशस्त्र व जिवंत राऊंड असे ताब्यात घेण्यात आले असून एका आरोपीकडून घरफोडीचा एक गुन्हा उकल करण्यात आलेले आहे. सदर आरोपी ही मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे आहे. समाधान दिलीप मोरे, सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान चाकीर खान असे 4 आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध 11 गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तसेच सदर आरोपितांना कोणी ओळखत असल्यास, त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.